माननीय दादा चंद्रशेखरजी आझाद यांच्या पुतळ्याचे पूजन व हार अर्पण करतील. तसं माननीय आपल्या भागातील आमदार प्रतापराव अडसड हे चंद्रशेखरजी आझाद यांच्या पुतळ्याचे पूजन करत आहेत. त्यांनी जो पराक्रम दाखवला त्याच्या
भारत माता की,
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे वंदे. ठीक आहे, आता त्यांनी आपलं स्थान ग्रहण करावे. त्यानंतर ज्या सैनिकांनी आपली सेवा भारत मातेला दिलेली आहे, आपल्या सीमेवर तैनात राहून त्यांनी आपली सेवा दिलेली आहे, अशा आपल्या चांदूर
भारत माता की, भारत माता की जय, भवानी.
हे आपण भव्य तिरंगा रॅलीचं आयोजन केलेलं आहे. आता थोड्याच वेळात या रॅलीला सुरुवात होणार आहे आणि भारतीय सेना सन्मान समितीतर्फे
स्थान ग्रहण करावं.
माता की, भारत माता की.
शहरातील आजूबाजूला आजूबाजूच्या शहरातील तसा सर्व सैनिकांचा सत्कार आपण करत आहोत. यानंतर विजयजी जगताप, विजयजी जगताप, दादारावजी मोर, मेजर दादारावजी मोर यांचा सत्कार आमचे दादा न्याकर दादा करतील अशी मी त्यांना विनंती करतो. सत्कार बंडूभाऊ भुते करतील अशी मी त्यांना विनंती करतो. जयस्वाल करतील अशी मी त्यांना विनंती करतो. राजू रामसिंग गवई मेजर यांचा सत्कार सचिनजी जयस्वाल करतील अशी मी त्यांना विनंती करतो. मेजर वासुदेवरावजी ओगले यांचा सत्कार माझी नगरसेविका त्यांना विनंती करतो. देवेंद्रजी सूर्यवंशी.
मेजर राजेंद्र यांचा सत्कार पाचपुडे ताई करतील अशी मी त्यांना विनंती करतो. नारायणजी बनारसे, मेजर नारायणजी बनारसे, गजाननजी यादव यांचा सत्कार संजूभाऊ गुंशी करतील अशी मी त्यांना विनंती करतो. गजाननजी यादव संजूभाऊ तुमचे सत्कार करतील अशी मी त्यांना, डॉक्टर खंडार साहेब करतील अशी मी त्यांना विनंती करतो. योगेश तिवाडे यांचा सत्कार डॉक्टर खंडार साहेब करतील अशी मी त्यांना विनंती करतो. मेजर सुमेध मेश्राम ज्यांचे ज्यां यानंतर नजर चुकीने तर कृपया त्यांनी समोर येऊन आपला सत्कार स्वीकार करावा, जेणेकरून आमच्या माध्यमातून त्यांनी सत्कारापासून वंचित. सर्व सैनिकांना विनंती आहे की त्यांनी स्टेजवर येऊन एक दादासोबत आपल्याला फोटो, सैनिक आहे त्यांचा एक फोटो घ्यायचा आहे आपल्याला दादासोबत, घोषणा द्यायची आहे, वंदे मातरम, भारत माता की जय. सैनिकाच्या सन्मानासाठी आपण स्वतःहून या रॅलीमध्ये सहभागी व्हायचं आहे आणि आपल्याला भारत.